प्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे चौथी माळ आणि रंग आहे पिवळा. तर पिवळा हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे की मी यूट्यूब चॅनल चालू कसं केलं आणि त्यासाठी माझ्याकडे काय काय आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी फक्त माझी एक अशी इच्छा होती की मी कुठंतरी माझी ओळख निर्माण करावी म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं. आणि तुमच्या आशीर्वादानं आज माझे एकोणवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. एकतर मी मला आता एकोणीस हजार लोक मला ओळखतात. एकतर अगोदर माझं खेडेगावातलं जीवन आहे आणि तेच मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेच माझ्या यूट्यूबमधून पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी सांगते, अगोदर मला फक्त चार ते किंवा लईत लई जास्त दोनशे तीनशे लोक ओळखत असतील, पण आता यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून मला बरेच ताई दादा ओळखीचे झालेले आहेत. आणि त्याच्यामधूनच एक सांगते की मी लाईव्हला का येत नाही हा एक मुद्दा आहे. बऱ्याच ताई दादांच्या मला कमेंट आलत्या की तू आता लाईव्हला लाईव्ह का घेत नाही. तर ताई दादांनो, मी आता ना जास्तीत जास्त काय म्हणतो ना आपण शॉर्ट व्हिडिओला जास्त वेळ लागायला, त्यातूनच मला लॉंग व्हिडिओला वेळ लागायला, कारण दोन ते तीन दिवसातून मी शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ तर दररोजच आहे, चार पाच शॉर्ट व्हिडिओ आहेत आणि लॉंग व्हिडिओ दोन तीन दिवसातून दररोज सोडवण्या सोडण्याचा प्रयत्न करायले. त्याच्यामुळे मी लाईव्हला येत नाही आहे. आणि तितक्यातून पण कोणीच ताई दादा नाराज होऊ नका, कारण मी सगळ्या सगळे ताई दादा माझ्या लक्षात आहेत आणि मी ज्या दिवशी लाईव्हला येणार आहे त्या दिवशी नक्की पोस्ट टाकेल आणि लाईव्हचा टाइम हे ते सांगेल आणि नक्की लवकरात लवकर लाईव्हला येण्याचा पण प्रयत्न करणार आहे. फक्त वेळ भेटत नाही त्याच्यामुळे मी लाईव्हला येत नाही. आणि प्लीज चांगला सपोर्ट करा. तसा तर सगळ्यांचा सपोर्ट आहे. तर चला, तर आता पहिला मुद्दा आहे मी खेडेगावातून यूट्यूब चॅनल चालू कसं केलं. तर आमच्या इकडं नाही माहिती कुणालाच बरं का, यूट्यूबविषयी जास्त माहिती नाही आहे. आणि आता पण बऱ्याच जणांना माहिती झालं की मी यूट्यूब चॅनलवर काम करायले, तर कसं करायचं काय करायचं, किंवा इकडं कसं आहे ना, गैरसमज वेगळा आहे बरं का. असं नाही की हे चांगलंच काम आहे म्हणून असं पण नाही, पण आता आता कुणाचा तरी विश्वास बसायला आहे. आणि घरातूनच अगोदर असं होतं की नको बाई ते सगळ्यांच्या समोर जायचं ते वेगळं वाटतंय, आणि व्हिडिओमध्ये पण समोर यायला खूप धाडस लागतंय. असं नाही की आपण फक्त कॅमेरा चालू केला आणि लगेच बोलायला चालू केलं, इतकं सोपं पण नाही आहे. यूट्यूब कॅमेरा समोर आपण स्वतःची स्वतः बोलणं एवढं सोपं नाही आहे, त्याला पण खूप मेहनत लागते. आपण कुठंतरी आपल्याला काहीतरी करून दाखवायचंय, कुठंतरी आपलं नाव कमवायचंय, ह्या हेतून मी यूट्यूब चॅनल चालू केले. आणि मैत्रिणींनो, मी हे तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जर खरंच तुमचं नाव करायचं आहे आणि खरंच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे तर एक गोष्ट करायची, कुणाचाच विचार करायचा नाही, कुणाचाच विचार करायचा नाही, खरंच नाही, घरच्यांचा नाही करायचा, सगळ्यां कुणाचाच नाही, बाहेरचे काय म्हणतील याचा पण नाही विचार करायचा. आणि जो काही मला वेळ लागलाय का नाही, जास्त वेळ लागलाय तर हे की यूट्यूब चॅनल चालू करायला काय काय आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, यूट्यूब चॅनल चालू करायला खरंच काहीच आवश्यक नाही बरं का. आता सर्व सगळ्यांकडेच मोबाईल झालेला आहे. आपल्याला दहा ते बारा हजाराचा मोबाईल सगळ्यांकडेच झालेला आहे, शेतकऱ्यांकडे पण आहे आणि सगळ्यांकडेच आहे. नॉर्मल गोष्ट झालेली आहे की सगळ्यांकडे मोबाईल आहे. पण एवढंच आहे की फक्त मोबाईल लागते आणि माझ्याकडे सध्या फक्त मोबाईल आहे. मी कोणता ट्रायपॉड घेतलेला नाही आहे किंवा काय काय असते ना ट्रायपॉड, पुन्हा हे आपलं काय म्हणतो, तर माझा आवाज जे रिअल आवाज आहे तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. शॉर्ट व्हिडिओला तेवढे मी दुसऱ्याचा आवाज पण वापरते आणि स्वतःचा आवाज नाही वापरत तेवढा, तर मी दुसऱ्या ताईचा ह्यांचा आवाज घेते. आणि शॉर्ट व्हिडिओ पण काही माझ्या माझ्या आवाजात पण असते. तर आता मोनो झाले, जर पेमेंट आली तर बघू, त्या ट्रायपॉड घ्यायचा आहे कारण यांनी मागवलाय. यांना बरेच वेळेस घरातला एक किस्सा सांगते मी. तर आमची आई आप्पा खूप वयस्कर आहेत, म्हणजे वय झालेलं आहे, पण मी काहीतरी करते तर कधी पण मी आप्पाकडे जरी शेतामध्ये जरी मोबाईल दिला, आप्पा असा असा मला व्हिडिओ करायचा आहे तर मोबाईल धरा, तर आमचे आप्पा कधीच नाही म्हणत नाहीत. आणि त्याचबरोबर आमच्या आई पण, तुम्हाला व्हिडिओमध्ये आमच्या आई दिसतील, सासूबाई दिसतील, तर त्यांना पण कधी पण मोबाईल धरायला लावला तर त्या कधीच आई किंवा आप्पा म्हणत नाहीत की आता आम्ही व्हिडिओ करणार नाहीत किंवा काय करायलीस त्याचा काय उपयोग आहे, असं कधीच नाही म्हणत. ह्यांच्याकडून तरी असं झालं की नाही मोबाईल नाही धरता येणार किंवा लेकरं कधी हे करते तर तर ते म्हणले बाई तुला एकदा ट्रायपॉड आणून देतो, तुझे तू काय करायचंय ते कर. तर त्यांचा पण आता अगोदर नकारात्मक विचार असते, कारण खेडेगावातून सगळ्यांचं काय म्हणतो ना आपण, जशी परिस्थिती असते येईल तसं माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय, तसं झालेलं आहे माझ्या बाबतीत. अगोदर मला सगळेच असं समजायचे की ही काहीतरी करती, वेगळंच करती, पण आता आता सगळ्यांचा दृष्टिकोन बदलायला आहे माझ्याविषयी आणि त्याच्यातूनच मला पण बरं वाटायले. आणि मी एवढंच जाता जाता सांगेल, ज्या कुणी ताई खेडेगावातून आता यूट्यूब चॅनल चालू केले त्यांनी तर कंटिन्यू काम करा. शॉर्ट व्हिडिओ लईत लई जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ टाका, दोन तीन आठवड्यातून लॉंग व्हिडिओ टाका आणि थांबायचं नाही, कुठंच थांबायचं नाही. कोणी जरी काही म्हणलं, मी थांबत होते पण तुम्ही थांबू नका, कारण मला जर कुणी म्हणलं की असं काय करायलीस बाई असं तसं, तर मी विचार करीत करीत तिथं थांबत होते. दोन तीन दिवस माझा व्हिडिओ नसायचा, काहीच नसायचं. पण तुम्ही तसं करू नका, मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नका, कारण पुन्हा आपलं चॅनलला काय म्हणतो ना ग्रो व्हायला वेळ लागते. तर एकदा जर टाकायला आपली लिंक लागली का नाही, दररोज एक शॉर्ट व्हिडिओ दोन तीन काढून ठेवायचे आणि लॉंग व्हिडिओ दोन तीन आठवड्यातून किंवा आठवड्यातून एक एक ते दोन आपण व्हिडिओ टाकू शकतो आठवड्यातून. तर एवढं काम करा, तुम्हाला पण नक्की सक्सेस भेटेल. मी खेडेगावातून आहे, आणखीन मला काही जर मुद्दे तुम्ही कमेंट करा, मी आणखीन काही माहिती लागली तर नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. आणि जास्तीत जास्त जर तुम्हाला चॅनल कसं चालू करायचं किंवा चॅनलविषयी किंवा थंबनेल कसं बनवायचं किंवा तू कशामध्ये एडिटिंग करतीस हे ते सगळं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर ताईंनो आणि जास्तीत जास्त तुम्ही यूट्यूब चॅनल जर चालू करायचं असेल तर मोठमोठ्या यूट्यूबरांचे मोठाले क्रिएटर आहेत, तुम्ही यूट्यूब चॅनल चालू कसं करायचं किंवा तुम्हाला काय काय माहिती आवश्यक आहे त्यांची तुम्ही माहिती बघा. आणि काही माहिती लागत असेल किंवा माझ्याकडून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि ज्या कोणी ताई येणार आहेत, खेडेगावातून बऱ्याच ताई आहेत आणि सगळ्यांना काय आपण म्हणतो ना सगळ्या परिस्थितीला समोर जावं लागते. आणि जर पुढे यायचं म्हणलं ना, कोणता पण एखादा व्यवसाय जर करायचं म्हणलं ना, सुरुवातीला सगळ्यांची निगेटिव्ह विचार असते तर पण त्याच्यातून आपण जर काहीतरी केलं तर सगळे ते निगेटिव्ह विचारातले पॉझिटिव्ह विचार कधी होतील ना हे सांगता येत नाही. तसंच सांगते मी, माझ्या बाबतीत तर तसंच झालंय, पण तुमच्या बाबतीत पण सध्या तसंच असेल. जोपर्यंत तुम्ही तुम्हाला सक्सेस भेटत नाही ना तोपर्यंत तसं म्हणते निगेटिव्ह विचार असते. आणि एकदा जर तुम्ही सक्सेस जर सक्सेस जर पाहिजे हे केली तर पुन्हा नंतर तुम्हाला कुणीच वाकडं लावत नाही, काहीच नाही. तर आता सध्या मला नाही तेवढं काही असं समोर जायची गरज नाही आहे. तर आता लवकरात लवकर आपलं पेमेंट पण येईल, थोडा वेळ लागेल पण येईल लवकरच. तर तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आज माझे एकोणीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि आणखीन तुम्हाला जर काही माझ्याकडून माहिती पाहिजे असेल तर मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी ज्या कोणी माझा व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.